आता पुढची जी तरतूद आहे ती आहे वित्त आयोगाची स्थापना, 243 I, हा आय आहे. ओके, आता वित्त आयोग राष्ट्रीय स्तरावर असतो आपल्याला माहीत आहे, आपण 280 कलम बघितलेलं आहे. त्याच पद्धतीने एक वित्त आयोग असतो तो राज्य स्तरावर आणि त्या वित्त आयोगाची जी तरतूद आहे ती आहे ही 243 आय मध्ये. ओके, तर काय तरतूद आहे की 73वी घटना दुरुस्ती अंमलात आल्यापासून एक वर्षाच्या आतमध्ये, ओके, 73वी घटना दुरुस्ती अंमलात आल्यापासून एक वर्षाच्या आतमध्ये आणि त्याच्यानंतर दर 5 वर्षांनी, त्यानंतर दर 5 वर्षांनी पंचायतींच्या आर्थिक स्थितीचे पुनर्विलोकन करण्यासाठी वित्त आयोग स्थापन केला जाईल. पंचायतींची आर्थिक परिस्थिती, ओके, की बाबा पंचायतींची आर्थिक परिस्थिती कशी आहे, त्यांना दिलेल्या जबाबदाऱ्या, त्यांची कर्तव्ये पार पडण्यासाठी ते सफिशियंट आहेत का, त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, राज्याचा जो संचित निधी आहे तो कशा पद्धतीने स्ट्रॉंग केला पाहिजे की जेणेकरून पंचायतींना जास्तीत जास्त आर्थिक स्रोत उपलब्ध करून देता येतील वगैरे वगैरे, याच्यासाठी वित्त आयोग हा शिफारसी करेल. हा राज्य वित्त आयोग राज्यपाल स्थापन करतील आणि त्याचा अहवाल वित्त आयोग हा राज्यपालांकडे सुपूर्त करेल आणि वित्त आयोग हा अहवाल वित्त आयोग कशाच्या बाबतीत शिफारसी करतील. ओके, सो बेसिक थिंग काय आहे की वित्त आयोग हा राज्यपाल स्थापन करतील, ठीक आहे, राज्यपाल स्थापन करतील आणि वित्त आयोग आपला अहवाल कोणाला देईल, राज्यपालांकडे सुपूर्त करतील आणि मग राज्यपाल तो अहवाल राज्य विधानमंडळासमोर मांडण्याची व्यवस्था करतील. मग कशाच्या बाबतीत शिफारस करेल वित्त आयोग बेसिकली, ते असं की जे कर, शुल्क, पथकर आणि फी हे राज्य सरकार आकारतं आणि ज्यांचं राज्य आणि पंचायतींमध्ये विभाजन होतं अशा करांपासून मिळालेल्या निव्वळ उत्पन्नाचे वितरण राज्य आणि पंचायतींमध्ये कसे करावे आणि पंचायतीच्या हिश्श्यांची विभागणी विविध पातळ्यांवरील पंचायतींमध्ये कशी करावी याबाबतची तत्व. मग थोडक्यात बघा, आपण जो राष्ट्रीय स्तरावरचा वित्त आयोग बघितला होता, राष्ट्रीय स्तरावरचा वित्त आयोग काय करतो की बाबा जे एकूण निव्वळ उत्पन्न आहे केंद्र सरकारचं, कर, शुल्क, अधिभार वगैरे पासून मिळणारं, त्याची विभागणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारांमध्ये कशी करावी आणि जो वाटा राज्य सरकारांचा आहे तो राज्य सरकारांमध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये कसा वाटायचा, हे सगळं केंद्रीय वित्त आयोग करायचं. अगदी तसंच आहे राज्य वित्त आयोग सुद्धा, फक्त केंद्राच्या जागेवर राज्य रिप्लेस करायचं. म्हणजे काय की बाबा राज्याला जे वेगवेगळं उत्पन्न मिळतं, कर, शुल्क, पथकर, फी वगैरे वगैरे यांच्यापासून, हे राज्याला मिळणारं जे निव्वळ उत्पन्न आहे या निव्वळ उत्पन्नाचं राज्य सरकार किती ठेवेल स्वतःकडे आणि पंचायतींना किती देईल. ओके, पहिल्यांदा हे ठरवायचं. समजा असं ठरलं, एक्झाम्पल म्हणून सांगताय की 100 रुपयामधले 40 रुपये राज्य सरकारने ठेवायचे आणि 60 रुपये वाटून टाकायचे राज्यांमध्ये, सॉरी पंचायतींमध्ये, असं ठरलं.
हे एक ठरेल. आणि मग हे जे 60 रुपये वाटायचे आहेत हे 60 रुपये वेगवेगळ्या स्तराच्या पंचायतींमध्ये म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि त्यांचे वेगवेगळे प्रकार यांच्यामध्ये पुन्हा पुढे कसं वाटायचं हे सगळं कोण ठरवेल? राज्याचं वित्त आयोग ठरवेल. पंचायतींना आकारायला द्यायच्या व त्यांनीच विनियोजन खर्च करायच्या कर, शुल्क आणि फी यांचे निर्धारण. आता हे काय होतं, हे असं होतं की जे राज्य सरकार आकारतं कर, शुल्क वगैरे वगैरे आणि वाटलं जातं, असे कर की जे राज्य सरकार नाही आकारणार, राज्य सरकार वसूल पण नाही करणार, राज्य सरकार वापरणार पण नाही, जे पंचायतीच लावतील म्हणजे आकारतील, पंचायतीच जमा पण करतील आणि पंचायतीच त्याचा विनियोजन करतील म्हणजे खर्च करतील, असे कर कोणते, त्यांचे रेट कोणते वगैरे वगैरे या सगळ्यांचं निर्धारण सुद्धा वित्त आयोग करेल म्हणजे शिफारसी करेल. राज्याच्या संचित निधीमधून पंचायतींना द्यायचे सहाय्यक अनुदान, जो राज्याचा संचित निधी म्हणजे कन्सोलिडेटेड फंड ऑफ स्टेट असतो त्याच्यातनं काही विशिष्ट पंचायतींना त्यांच्या गरजांच्या अनुसार सहाय्यक अनुदान म्हणजे ग्रांट्स इन एड कशा द्यायच्या, किती द्यायच्या याच्याविषयी सुद्धा शिफारस करेल. एकूणच पंचायतींचं आर्थिक आरोग्य सुधारण्यासाठी आवश्यक असणाऱ्या व्यापक उपाययोजना हे पण सुधारेल. हे तर झालं, हे वाटप झालं पैशांचं, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा की बाबा एकूण या सगळ्या पंचायती आहेत त्यांचं आर्थिक आरोग्य म्हणजे जमा खर्चाचा ताळमेळ, उत्पन्नाचे स्रोत वाढवणं, त्यांचा चांगला विनियोग करणं, ऑडिट करणं वगैरे वगैरे हे सगळं जे आहे याच्या बाबतीत एकूण त्यांचं आर्थिक आरोग्य सुधारण्यासाठी आवश्यक असलेल्या व्यापक उपाययोजना हे सुद्धा याच्या बाबतीत सुद्धा शिफारसी वित्त आयोग करेल. याच्या व्यतिरिक्त राज्यपालांनी पंचायतींची आर्थिक स्थिती सुदृढ करण्यासाठी वित्त आयोगाला सोपवलेल्या इतर संदर्भित बाबी, म्हणजे या तर बेसिक बाबी झाल्याच की ज्याच्यावर वित्त आयोग सजेशन्स देईल, शिफारसी देईल, पण त्याच्या व्यतिरिक्त काही एखादी ॲडिशनल बाब सुद्धा राज्यपाल स्पेसिफिकली रेफर करू शकतात वित्त आयोगाला की बाबा पंचायतींची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी काही विशिष्ट बाबीवर आम्हाला तुमच्या शिफारसी पाहिजेत, अशी काही विशिष्ट बाब सुद्धा राज्यपाल त्यांना सोपवू शकतात. Okay, right. आता हे जे वित्त आयोग आहे जो स्थापन करायचा आहे, राज्य विधिमंडळ स्वतंत्र कायदा करून वित्त आयोगाची रचना, सदस्यांची पात्रता म्हणजे रचना काय असेल, किती सदस्य असतील वगैरे वगैरे, सदस्यत्वासाठी पात्रता काय असेल, त्यांच्या निवडीची पद्धत काय असेल याच्या बाबतीतल्या तरतुदी करू शकेल. म्हणजे याच्या बाबतीत राज्यांनी आपापले कायदे करायचे आहेत बेसिकली वित्त आयोगासाठी. ठीक आहे. वित्त आयोगाने केलेल्या शिफारसी आणि त्या बाबतीत केलेली कार्यवाही याच्या बाबतीतला मेमोरँडम राज्यपाल हे राज्य विधिमंडळापुढे मांडण्याची व्यवस्था करतील.
बघा, आपण केंद्रीय वित्त आयोग जो आहे त्याच्या बाबतीत पण बघितलेलं आहे की तिथे राष्ट्रपती हे वित्त आयोगाच्या शिफारसी आणि त्या शिफारसींवर केली गेलेली कार्यवाही हे दोन्ही अहवाल संसदेसमोर राष्ट्रपती मांडण्याची व्यवस्था करतात. इथे सुद्धा राज्य विधिमंडळासमोर राज्यपाल हे दोन्ही अहवाल म्हणजे वित्त आयोगाच्या शिफारसी आणि त्यावर राज्य सरकारने केलेली कार्यवाही दोन्ही मांडण्याची व्यवस्था करतात राज्यपाल. कोणाच्या समोर? राज्याच्या विधिमंडळासमोर. 243 जे पंचायतींचे लेखापरीक्षण. पंचायतीचे लेखे ठेवण्याची पद्धत आणि त्यांचं लेखापरीक्षण म्हणजे काय, लेखे ठेवणे म्हणजे काय, अकाउंट कसे मेंटेन करायचे आणि त्यांचे लेखापरीक्षण म्हणजे त्याचं ऑडिट करायचं, याच्या बाबतीत राज्य विधिमंडळ कायद्याद्वारे योग्य तो तरतूद करेल. म्हणजे ही तरतूद कोणी करायची? राज्याने करायची, कायद्याने करायची. ठीक आहे. तुम्हाला जर माहित असेल बघा, महाराष्ट्रामध्ये ते संग्राम सॉफ्टवेअर मला वाटतं वापरलं जातं किंवा जायचं पंचायतींचे लेखे मेंटेन करण्यासाठी. बघा, कलम 243 के निवडणुका. पंचायतीच्या निवडणुकांसाठी मतदार याद्या तयार करण्याच्या कामाचं पर्यवेक्षण, निदर्शन आणि अशा निवडणुका प्रत्यक्ष पार पाडणे याच्यासाठी राज्य स्तरावर राज्य निवडणूक आयोग तयार करण्याची तरतूद राज्यघटनेत तयार करण्यात आली आहे. या आयोगामध्ये एक राज्य निवडणूक आयुक्ताचा समावेश असेल. ओके, सो राज्यातल्या ज्या पंचायतीच्या निवडणुका आहेत त्यांच्यासाठी राज्यस्तरावर एक निवडणूक आयोग असेल. ओके, या आयोगात एक राज्य निवडणूक आयोगाचा समावेश असेल, त्याची नेमणूक करतील राज्यपाल. ओके, त्यांची नेमणूक कोण करतील? राज्यपाल करतील. आणि हे जे राज्य निवडणूक आयुक्त आहेत यांच्या पदाच्या सेवा शर्ती काय असतील, कालावधी काय असतील वगैरे वगैरे हे राज्य विधिमंडळाच्या कायदेशीर तरतुदीनुसार राज्यपाल निश्चित करतील, म्हणजे त्याच्या संबंधी राज्यामध्ये कायदा असेल. ठीक आहे. आता हे जे राज्य निवडणूक आयोगाचे राज्य निवडणूक आयुक्त आहेत यांना जर पदावरून दूर करायचं असेल तर त्याची प्रोसेस असेल उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशासाठी वापरली जाणारी पद्धत. आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांसाठी कोणती पद्धत वापरली जाते ही आपण ऑलरेडी बघितलेली आहे. ओके, त्यामुळे मी तिथे रिपीट करत नाही. पण एक लक्षात ठेवायचं की मुख्य निवडणूक सॉरी जे राज्य निवडणूक आयुक्त आहेत त्यांना दूर करण्याची पद्धत कशी असेल? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांसाठी, कारण हे दोन्ही जण राज्याच्या स्तरावर आहेत ना भौगोलिकदृष्ट्या, म्हणून. राज्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक झाल्यानंतर त्यांना अहितकारक होईल अशा पद्धतीने त्यांच्या सेवा शर्तींमध्ये बदल करता येणार नाही. हे आपल्याला माहीतच आहे. याचं कारण काय असतं की राज्य निवडणूक आयुक्तांना स्वतंत्रपणे निष्पक्षपणे काम करता यावं म्हणून त्यांच्या सेवा शर्तींमध्ये त्यांची नेमणूक झाल्यानंतर त्यांना प्रतिकूल अहितकारक असे बदल त्यांच्या सेवा शर्ती, पगार, भत्ते वगैरे याच्यात करता येणार नाही. ओके, पंचायत निवडणुकांसंबंधी इतर सर्व बाबींची तरतूद राज्य विधिमंडळ करेल, ते ठीक आहे, that is not important. 243 L केंद्रशासित प्रदेशांना घटनादुरुस्ती कायदा लागू असण्याच्या बाबतीत काय तरतुदी आहेत? आता या ज्या सगळ्या हे जे तरतुदी आपण बघितलं, राज्यांच्या बाबतीत सगळं बघितलं की राज्य कायदे करतील वगैरे वगैरे, या भागाच्या सर्व तरतुदी केंद्रशासित प्रदेशांना देखील लागू असतील. मात्र त्या बाबतीत काही बदल किंवा अपवाद करायचे असल्यास राष्ट्रपती सार्वजनिक अधिसूचनेद्वारे तसे करू शकतील. कारण काय की केंद्रशासित प्रदेश हा ऑलरेडी केंद्र सरकारच्या अखत्यारीतच असतो, केंद्र सरकारच्या अंडरच असतो. मात्र काही केंद्रशासित प्रदेशांमध्ये विधानसभा असतात, उदाहरणार्थ दिल्लीला आहे, राईट, पॉंडिचेरीला आहे, ओके. त्या व्यतिरिक्त इतर केंद्रशासित प्रदेश हे साधारणतः केंद्राच्या अखत्यारीतच असतात. मग ते हे सगळे जे घटनात्मक बदल आहेत, या ज्या घटनेच्या तरतुदी आहेत पंचायत राज संबंधीच्या, या सर्व केंद्रशासित प्रदेशांना लागू होतील. मात्र समजा असं असेल की बाबा या तरतुदी काही बदलांसहित लागू करायच्या असतील किंवा त्यात काही बदल करायचे असतील तर ते कोण करेल? राष्ट्रपती. आणि ते त्याची एक सार्वजनिक अधिसूचना करतील, म्हणजे पब्लिक नोटिफिकेशनद्वारे राष्ट्रपती ते चेंजेस करतील. राष्ट्रपती का करतील? कारण मुळात केंद्रशासित प्रदेश हे केंद्राच्या अखत्यारीत येतात, त्याच्यामुळे केंद्राचे जे राष्ट्रपती आहेत ते इथे हे चेंजेस करतील काही करायचे असल्यास. काही 243 M हे महत्त्वाचं आहे की काही क्षेत्रांना हे कायदे लागू होणार नाहीत, या तरतुदी लागू होणार नाहीत. कोणत्या कोणत्या? बघा 243 M मध्ये दिलेलं आहे. नंबर 1 म्हणजे scheduled areas referred to in clause 1 so and so of article 244, म्हणजे जे अनुसूचित प्रदेश आहेत, अनुसूचित क्षेत्रे आहेत, त्यांना 244 मध्ये उल्लेखित जी अनुसूचित क्षेत्रे आहेत म्हणजे शेड्युल्ड एरियाज 244 मध्ये दिलेले, यांना या घटनेच्या तरतुदी लागू होणार नाहीत शेड्युल्ड क्षेत्रांना. दुसरं, नागालँड, मेघालय, मिझोराम यांना लागू होणार नाहीत, कारण याचे स्पेसिफिक रिझन्स आहेत. हे डोंगराळ प्रदेश आहे, त्याच्यामध्ये अनुसूचित जमाती आहेत, तिथे वेगवेगळ्या लोकल स्वशासनाच्या ऑलरेडी इन्स्टिट्यूशन्स कार्यरत आहेत वगैरे वगैरे. सो NMM Nagaland, Meghalaya आणि मिझोराम यांना लागू होणार नाही, पक्क लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मणिपूरमधला हिली एरिया म्हणजे डोंगराळ प्रदेश, मणिपूरमधला डोंगराळ प्रदेश जिथे डिस्ट्रिक्ट काउन्सिल, जिल्हा काउन्सिल्स अस्तित्वात आहेत, अशा डोंगराळ प्रदेशाला लागू होणार नाही. कोणता? मणिपूरमधला असा डोंगराळ प्रदेश की जिथे डिस्ट्रिक्ट काउन्सिल कार्यरत आहेत, तिथे पंचायत राजच्या तरतुदी लागू होणार नाही. ओके, ठीक. त्याच्यानंतर हा दार्जिलिंग, पश्चिम बंगालमधला जो दार्जिलिंग जिल्हा आहे, या दार्जिलिंग जिल्ह्यामध्ये जिथे दार्जिलिंग गोरखा हिल काउन्सिल अस्तित्वात आहे त्याला हा लागू होणार नाही. काय <coughs> की डिस्ट्रिक्ट लेवलच्या पंचायत म्हणजे जिल्हा परिषद याच्या ज्या तरतुदी आहेत relating to panchayat at district level shall apply to the hill areas of district council. हां, म्हणजे या लागू होणार नाहीत. Nothing in this part, okay, लागू होणार नाही. कुठे? पश्चिम बंगालमधला दार्जिलिंग जिल्हा, जिथे दार्जिलिंग गोरखा हिल काउन्सिल अस्तित्वात आहेत, तिथे जिल्हा स्तरावरच्या पंचायत संबंधीच्या तरतुदी लागू होणार नाहीत. सो पश्चिम बंगाल, दार्जिलिंग जिल्हा आणि दार्जिलिंग गोरखा हिल काउन्सिल हे कीवर्ड्स फक्त लक्षात ठेवा, म्हणजे काही ऑप्शन आला तर तुम्हाला उत्तर देता येईल. ओके, ठीक आहे. आणि दार्जिलिंग गोरखा हिल जे आहेत या साधारणतः तिचे कॉरस्पॉन्डिंग टू आपल्या जिल्हा परिषद आहेत. तर दार्जिलिंग गोरखा हिलशी संबंधित कुठल्याही तरतुदींना या घटनेच्या पंचायतशी संबंधित तरतुदी धक्का लावणार नाहीत, हे क्लिअर करण्यात आलेलं आहे. ओके, ठीक आहे, हेच मी मराठीमध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर आपण ऑलरेडी बघितलं की जे अनुसूचित जातींसाठीचं रिझर्वेशन आहे, अनुसूचित जाती शेड्यूल कास्ट यांच्यासाठीचं रिझर्वेशन आहे, हे त्याच्या ज्या तरतुदी आहेत त्या अरुणाचल प्रदेशमध्ये लागू होणार नाही. ते आपण आधीच बघितलेलं आहे बघा, ज्यावेळी आपण हे बघत होतो काय रिझर्वेशन बघत होतो. ओके, मात्र हे सगळे अपवाद जरी असले तरी जर संसदेला अशा काही अनुसूचित म्हणजे शेड्युल्ड एरिया ज्यांना लागू होत नाही किंवा आदिवासी क्षेत्र जे मणिपूरमधले डोंगराळ प्रदेश, दार्जिलिंग गोरखा हिल काउन्सिलवाले प्रदेश वगैरे वगैरे यांच्यासाठी काही अपवाद व फेरबदल करून हा कायदा लागू करायचा असेल, म्हणजे जरी याच्यात 243 M मध्ये दिलेलं असलं की कशा कशाला लागू होणार नाही, पण तरीसुद्धा संसदेला असं वाटत असेल की बाबा ठीक आहे, असंच्या असे लागू नाही करायचे तरतुदी, पण काही बदल करून या जे अनुसूचित क्षेत्र आहेत किंवा इतर डोंगराळ प्रदेश अनुसूचित जमातींशी संबंधित आहेत वगैरे यांना लागू करायचे असेल काही बदल करून, तर संसदेला तसा अधिकार राहील आणि ते जे बदल करेल संसदेत त्याला घटना दुरुस्ती मानलं जाणार नाही. हे का म्हटलेलं आहे घटना दुरुस्ती मानलं जाणार नाही? याचं कारण की म्हणजे त्याच्यासाठी घटना दुरुस्तीची प्रोसेस करायची गरज पडणार नाही. साध्या पद्धतीने जसा कायदा करतो साध्या पद्धतीने कायदा करून संसद या पंचायत राजशी संबंधित तरतुदी कायद्याद्वारे असे जे क्षेत्र आहेत अनुसूचित क्षेत्र, डोंगराळ क्षेत्र वगैरे वगैरे यांना लागू करू शकेल. ओके, आणि इनफॅक्ट याच तरतुदींचा वापर करून या तरतुदीचा वापर करून 1996 मध्ये पंचायतीच्या तरतुदी अनुसूचित क्षेत्रांना विस्तार कायदा, म्हणजे हा जो पेसा कायदा होता ना, म्हणजे आहे हा जो पेसा कायदा आहे ज्याच्याद्वारे या तरतुदी अशा पद्धतीने अनुसूचित क्षेत्रांना काही कंडिशनसह काही चेंजेस करून लागू करण्यात आला आहेत. त्याचा जो पेसा कायदा आहे, पेसा कायदा याच्यानुसार करण्यात आलेला आहे. ही जे आपण बघितलं संसदेला जो अधिकार देण्यात आला आहे त्याच्यानुसार करण्यात आला. Okay, right. कलम 243 N, हा एन, अस्तित्वात असलेले कायदे व पंचायती काही काळापुरता अस्तित्वात राहणे. 73व्या घटनादुरुस्ती कायद्याची अंमलबजावणी 23 एप्रिल 1993 पासून सुरू झाली. ओके, त्या तारखेपासून एक वर्षापर्यंत पूर्वी अस्तित्वात असलेले पंचायत समितीचे कायदे अस्तित्वात राहतील. म्हणजे याचा अर्थ काय की एका वर्षाच्या आत राज्यांनी नवीन कायदे करणं आवश्यक होतं. एका वर्षापर्यंत जे कायदे, जुने कायदे असतील राज्यांचे ते राहतील अस्तित्वात, आणि ज्या पंचायतींचा कार्यकाल शिल्लक आहे त्या पंचायतींचा देखील पूर्ण कार्यकाल आटोपेपर्यंत अस्तित्वात राहतील. म्हणजे नवीन या ज्या घटना तरतुदी, घटना दुरुस्तीचा अंमल सुरू झाला 23 एप्रिल 1993 रोजी, तेव्हा जे राज्यांचे पूर्वीचे काही कायदे होतेच ना पंचायती संबंधित, ते कायदे एक वर्षापर्यंत राहतील, त्याच्यानंतर नाही राहणार. म्हणजे त्याचा अर्थ घटना दुरुस्तीनुसार नवीन तरतुदींनुसार नवीन कायदा राज्यांनी एका वर्षाच्या आत करून टाकावा, हा त्याचा अप्रत्यक्ष अर्थ झाला. आणि त्यावेळी त्या जुन्या कायद्यांनुसार ज्या काही पंचायती अस्तित्वात राहतील त्यांची जितकी टर्म उरलेली असेल, कोणाचं वर्ष उरलेले असतील 6 महिने 2 वर्ष, ते टर्म संपेपर्यंत राहतील अस्तित्वात, आणि त्यांची टर्म संपली की नंतरची जी पूर्ण हे राहील कार्यवाही, निवडणुका अमुक डमुक, ते मात्र घटना या तरतुदींनुसार राज्याने जो कायदा केलेला असेल त्या कायद्यानुसार नवीन पद्धतीने त्यांचं हे सुरू होईल, अंमलबजावणी सुरू होईल त्यांच्या. ओके, ही तरतूद यासाठी करण्यात आली होती की 73व्या घटनादुरुस्ती कायद्यानुसार राज्यांना आपापल्या राज्यांचे कायदे या मधल्या काळात करता यावेत. ओके, सो त्यांना किमान वर्षभर मिळावं. निवडणुकीशी संबंधित बाबींमध्ये न्यायालयांच्या हस्तक्षेपाला प्रतिबंध 243 O. This is very important. हे आपल्या संसदेच्या निवडणुकांच्या, विधानसभा निवडणुकांच्या बाबतीत पण आहे बघा, ते इथे सुद्धा आहे पंचायतीच्या निवडणुकांशी संबंधित. मतदारसंघांचे परिसीमन म्हणजे काय, डिलिमिटेशन. डिलिमिटेशन आपण डिटेलमध्ये बघितलेलं आहे, म्हणजे मतदारसंघ कसा राहील, त्याची बाउंड्री किती राहील वगैरे वगैरे. हे परिसीमन, मतदारसंघांमध्ये जागांची वाटणी याच्या बाबतीतल्या कोणत्याही कायद्याच्या विधिग्राह्यतेला, म्हणजे तो कायदा घटनाबाह्य आहे वगैरे वगैरे याला, किंवा घटनेनुसार आहे की नाही वगैरे, याला कोणत्याही न्यायालयात आव्हान देता येणार नाही. ओके, म्हणजे निवडणुकीशी संबंधित मतदारसंघांचं परिसीमन, जागांची वाटणी, काय दोन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. मतदारसंघांचं परिसीमन म्हणजे बाउंड्री आखणे मतदारसंघांची, आणि काय दुसरं म्हणजे मतदारसंघांमध्ये जागांची वाटणी. या दोन महत्त्वाच्या गोष्टी की ज्यांना न्यायालयात म्हणजे याच्या संबंधी जे कायदे होतील त्या कायद्यांना ते घटनाबाह्य आहेत किंवा घटनेच्या तरतुदीशी विसंगत आहेत वगैरे वगैरे अशा कुठल्याही क्रायटेरियावर न्यायालयांमध्ये आव्हान देता येणार नाही. पंचायतीच्या निवडणुकीशी संबंधित राज्याने कायद्यानुसार केलेल्या तरतुदी प्राधिकाऱ्याकडेच निवडणुकीशी संबंधित वादासाठी निवडणुकीची याचिका दाखल करता येईल. त्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही मार्गाने असे वाद न्यायालयात नेता येणार नाहीत. आपण संसदेच्या बाबतीत पण बघितलेलं आहे बघा, याला काय म्हणतात, इलेक्शन पिटिशन, की बाबा इलेक्शन बरोबर झालं, चूक झालं, बूथ कॅप्चरिंग झालं, अमुक जण पात्र नव्हता, अमुक डमुक, निवडणुकीशी संबंधित जे काही वाद असतील ते राज्य कायदा करेल, त्या कायद्यानुसार एक प्राधिकारी तयार करेल की बाबा निवडणुकीचे सगळे तंटे यांच्याकडे जातील, मग त्याच्या व्यतिरिक्त दुसरीकडे कुठेही जाणार नाहीत. ओके. ऐच्छिक तरतुदी पंचायतींमध्ये त्यांच्या क्षेत्रातील, आता बघा आपण आधीच बघितलेलं आहे की ज्या ज्या तरतुदी आहेत याच्यात काही तरतुदी ऐच्छिक आहेत, काही कंपल्सरी आहेत. तर ऐच्छिक कोणत्या? पंचायतीमध्ये त्यांच्या क्षेत्रातील संसद सदस्य आणि राज्य विधिमंडळाच्या सदस्यांना प्रतिनिधित्व देणे. आपण बघितलेलं आहे की पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेमध्ये डायरेक्ट निवडणुकीने जाणारे सदस्य वेगळे, त्याच्या व्यतिरिक्त आमदार, खासदार यांना प्रतिनिधित्व द्यायचं का वगैरे हे राज्य ठरवू शकेल, ऐच्छिक आहे. राज्याने ठरवलं तर मिळेल त्यांना रिप्रेझेंटेशन, नाही ठरवलं नाही मिळणार. पंचायतीमध्ये मागासवर्गीयांसाठी म्हणजे इतर मागासवर्गीय अदर बॅकवर्ड क्लासेस यांच्यासाठी सदस्य आणि अध्यक्षपदांसाठी आरक्षण ठेवणे हे पण ऐच्छिक आहे. बघा SC ST साठी कंपल्सरी आहे, तिथे ऑप्शन नाही राज्याकडे. मात्र अदर बॅकवर्ड क्लासेस इतर मागासवर्गीय वर्गांसाठी आरक्षण द्यायचं का, म्हणजे सदस्यांसाठी पण आणि अध्यक्षांच्या पदांमध्ये पण, ते राज्य ठरवू शकेल, ते ऐच्छिक असेल, राज्यावर अवलंबून असेल. पंचायतींना परिणामकारक स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून कामे पार करण्यासाठी सक्षम व्हावे यासाठी आवश्यक ते अधिकार स्वायत्तता देणे, किती अधिकार देणे, किती स्वायत्तता दिली जाईल हे पण राज्यावर अवलंबून असेल. साधारणतः जास्तीत जास्त अधिकार, जास्तीत जास्त जबाबदाऱ्या द्याव्यात असं घटनेमध्ये आहे, पण किती द्याव्यात, काय द्याव्यात हे मात्र राज्य सरकारचं ऐच्छिक आहे. ओके. 11व्या परिशिष्टामध्ये जे 29 विषय आहेत, दिशा नाही विषय, विषयांपैकी सर्व किंवा काही विषयांशी संबंधित आर्थिक विकासासाठी, सामाजिक न्यायासाठी विविध योजना तयार करणे, त्यांची अंमलबजावणी करणे यासाठी अधिकार आणि जबाबदाऱ्या देणे. म्हणजे जे 11व्या परिशिष्टात 29 विषय दिलेले आहेत ते ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आहे, पंचायत राजसाठी आहे. त्याच्यासाठी आवश्यक ज्या योजना तयार करायच्या आहेत त्या योजना तयार करण्यासाठीचे अधिकार, जबाबदाऱ्या किती द्यायच्या हे पण राज्यावर ऐच्छिक दिलेलं आहे. अर्थात एक्सपेक्टेड आहे की जास्तीत जास्त द्यावं.
पंचायतींना विविध कर, शुल्क, पथकर, फी यांना आकारण्यासाठी, वसूल करण्यासाठी आणि खर्च करण्यासाठी वित्तीय अधिकार देणे. किती वित्तीय अधिकार द्यायचे हे पण ऐच्छिक आहे, एक्सपेक्टेड आहे की सगळे जास्तीत जास्त द्या. Okay, right. आता 11वं परिशिष्ट, जे आपण वारंवार 29 विषय 29 विषय बोलतोय, हे 29 विषय कोणते? कलम 243 जी. हे 29 विषय जे आहेत त्याच्यापैकी आपण फक्त महत्त्वाचे विषय इथे घेतलेले आहेत. कृषी व कृषी विस्तार, जमीन सुधारणा, एकत्रीकरण, मृदसंधारण, छोटे पाटबंधारे, जलव्यवस्थापन, पाणलोट क्षेत्र विकास, पशुसंवर्धन, कुक्कुटपालन, मत्स्य व्यवसाय, सामाजिक वनीकरण, कृषी वनीकरण, खादी ग्रामोद्योग आणि कुटीरोद्योग, ग्रामीण गृहनिर्माण म्हणजे घरं बांधायचं, पेयजल ड्रिंकिंग वॉटर, रस्ते, नाले, पूल, जलमार्ग, दळणवळण, दारिद्र्य निर्मूलनाचे कार्यक्रम, आरोग्य व स्वच्छता, रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, दवाखाने, महिला व बाल विकास, सार्वजनिक वितरण व्यवस्था म्हणजे public distribution system, PDS, ration ज्याला आपण म्हणतो ना ते, सामाजिक आणि सामूहिक मालमत्तेचे रक्षण, असे सगळेच महत्त्वाचे आपण केले त्याच्यात. असे 29 सब्जेक्ट आहे. या 29 सब्जेक्टशी संबंधित योजना तयार करणे, त्यांची अंमलबजावणी करणे आणि त्याद्वारे इकॉनॉमिक डेव्हलपमेंट, आर्थिक विकास आणि सोशल जस्टिस, सामाजिक न्याय हे अचीव करणं हे अपेक्षित आहे. राईट. तर अशा पद्धतीने ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांची ही चौकट राज्यघटनेमध्ये दिलेली आहे. ओके, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अशीच चौकट नागरी म्हणजे शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी काय दिलेली आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. Right, thank you very much.